खरं तर सर्व मान्यवरांचा नामोल्लेख केला पाहिजे, परंतु बोलणारे वक्ते पुष्कळ आहेत, त्यामुळे मी सर्वांची माफी मागतो. भांगरे साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अकोले तालुका संपूर्ण नगर जिल्ह्यातून त्यांच्यावर प्रेम करणारा अथांग जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे. मी या सर्व जनसागराचा भांगरे परिवाराच्या वतीने प्रथमतः स्वागत करतो. खरं तर भांगरे साहेब आपल्यातून गेले एक वर्ष झालं. हे वर्ष कधी झालं, कसं झालं, क कुठं गेलं कळालं नाही. भांगरे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, आम्ही पंच्याण्णव पासून भांगरे साहेबांबरोबर अगदी विद्यार्थी अवस्थेपासून साहेबांच्या कार्यकर्ते म्हणून आम्ही काम केलं. परंतु या माणसाचा स्वभाव, हा माणसा कार्यकर्त्यांवर, माणसांवर इतकं प्रेम करणार, कार्यकर्त्यांनी काही सांगितलं तरी ते पूर्णपणे ऐकून घेणार, त्याची बाजू समजून घेणार, वेळ प्रसंगी त्यांच्यावर रागावणारे पण तितकंच प्रेम करणार. मी विद्यार्थी अवस्थेत असताना आम्ही निळवंडे धरणाचं एक आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाची बातमी साहेबांच्या कानावर गेली. आम्ही धरणग्रस्त म्हणून सगळे अटक झालो होतो. अकोले तहसीलमध्ये आम्हाला अटक केलं होतं आणि त्या ठिकाणी साहेब नगरवरून येत होते, त्यांना समजलं आणि साहेब नगरवरून येत असताना अकोले तहसीलमध्ये आले. तिथं आमच्या सर्व धरणग्रस्तांची भेट घेतली, आमची बाजू ऐकून घेतली. आम्हाला अडुसष्ट खाली अटक केलं होतं, सदुसष्ट खाली अटक केली आणि अडुसष्ट खाली साहेबांनी सोडून नेलं. परंतु त्याच्यानंतर साहेबांनी आमच्या धरणग्रस्तांचे पूर्ण प्रश्न मार्गी लावण्यासाठी अनेक वेळा मोठमोठे आंदोलनं केली. स्वतःही आमच्याबरोबर धरणग्रस्त म्हणून शिवाजीराजे असतील, मनकर साहेब असतील, आम्ही तालुक्यातली सर्व नेते मंडळी, माधवराव तिटमे साहेब असतील, हे सर्व एकत्रित येऊन जालिंदर वाकचौरे साहेब एक मोठं आंदोलन केलं आणि जेलमध्ये अटक झालो. येरवड्याच्या जेलमध्ये साहेब स्वतः अटक राहिले. म्हणजे सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी साहेबांना इतकी तळतळ असायची, कळ कळकळ असायची. ते अर्ध्या रात्री केव्हाही कार्यकर्त्यांनी फोन करा, ते फोन उचलणार, काही प्रश्न असणार तर लगेच मार्गी लावणार. कार्यकर्त्यांवर प्रेम करणारा जीवाभावाचा माणूस म्हणून आम्हाला सगळ्यांना जपलं. खरं तर भांगरे साहेबांसारखा माणूस या तालुक्यात परत होणे नाही. त्यांना लोकनेता ही पदवी बहाल झाली, ती फुकट नाही झाली. प्रत्येकाने त्यांच्यावर प्रेम केलं आणि त्यांनी प्रत्येकावर प्रेम केलं.
कुठलीही सत्ता नव्हती, कुठलं सा अधिकार नव्हता, कुठलं पद नव्हतं, परंतु चाळीस चाळीस वर्षे ह्या माणसावर प्रेम करणारी लोक त्यांनी जीवन तयार केली आणि त्यांनी लोकांवर प्रेम केलं. असा हा आमचा लोकनेता आपल्यातून गेलाय. परमेश्वर पुनर्जन्म जर देत असन, ही जर खरं असन तर परमेश्वराला विनंती करेल आणि आमच्या भांगरे साहेबांना पुन्हा एकदा आमच्या द्या अशी प्रार्थना करतो. मी माझ्या वतीने, आमच्या निळवंडे ग्रामस्थांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने, सर्व धरंगस्थांच्या वतीने साहेबांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो, थांबतो.